की चालल्याव वृंदावन मध्ये. पाणीपुरी खायला आलो. पहिले दान धर्म करतो मी, नंतर मी खातो. माझ्या तोंडात पाणी आले आता माझी बारी. मंदिराला बघा आणि एवढा भारी व्ह्यू आहे ना, एकदम सुंदर. बघू शकता फक्त तुम्ही, फक्त व्ह्यू घ्या. नमस्कार मित्रांनो, मी आदेश भोपी आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आदेशच्या ब्रँड न्यू ब्लॉग मध्ये. तर गाईज आत्ताच मस्त उठून फ्रेश झालो, म्हणजे सकाळी साडेसातलाच उठलेलो आम्ही. पण तुम्हाला माहिती आहे ना भाई, टाइमच व्हायचा असतो तो कसा होणार. आता बघू शकता वाजलं साडेनऊ. तर आता आम्ही निघणार आहोत मस्त की चालल्याव महाकालेश्वर सॉरी वृंदावनमध्ये. आणि संध्याकाळचे प्रेम भीम मंदिर मस्त की एक नंबर फिरू. आणि आता चालू सगळं पहिले तर ताजमहलला आणि बघू लाल किल्ल्याला जायचे. तर आता सगळी मस्त तयारी कर तयारी बियारी झाले सगळ्यांची ओके मध्ये. तर आता आम्ही रूम सोडणार आहेत ना, म्हणजे बॅगा बिगा गाडीने टाकू आणि कल्टी डायरेक्ट ताजमहल, नंतर मग वृंदावन, नंतर प्रेम भीम मंदिर आणि तिथंच कुठे स्टे करू मस्तपैकी. तर आता जाऊ मस्तपैकी. सकाळच्या लवकर उठून काहीच फायदा झाला नाही. व्हायचा तो टाइम झाला साडेनऊ, तो वाजले आणि दहा वाजतील निघता निघताने. तर निघू मस्तपैकी. चला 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 ताजमहल ताजमहल. आणि इकडे पावसाचा दहशत बघू शकता, एवढी आहे का कधी पण येतं कधी पण. आणि जाई पण नसेल भीक माग्या. मॅगींचं अरेंजमेंट चालू आहे जरा, बाकी आहे सगळं सामान. पाऊस फुल आहे, वन साइड पाऊस. गाई चला आम्ही निघालो आता. पाऊस बघ कसला पडतो, दिसतं का नाही? जाम पाऊस पडतो, जाम पाऊस पडतो. आता चाललो आम्ही ताजमहलला. चला. ओ my ओ टावेला बाटल्याचे आंघोळ करीत लावले. माय गॉड.
अर्धा पुणीसे पॅन मागवतो साला.
बरोबर आहे, बरोबर आहे, एकदम क्लीन स्वच्छ सुंदर. चला चला बसूया गाडीत, जाऊया ताजमहलला. हो हो काहीच रिक्षाचा चाक बघ कसं इंट त्याच्या वायपर मार
गोलू मोलू गोलू मोलू
ते बघ शाळेला डेंजर आहे रे का. मी आता दिसेल बघा तो बघ.
जक्का लाका जंगजंग जक्का लाका जंगजंग जक्का लाका जंगजंग.
नाद केला नाद केला.
तो असा विषय दिसतो चेतन सारखा.
ताजमहलला चाललो होतो गाईज. दोन किलोमीटर ओनली, दोन किलोमीटर.
जक्का जंगजंग जक्का जंगजंग.
डेंजर वाटत रे, डेंजर वाटत. लाद केला रिक्षाला.
अरे पाराबिराचा टायर.
रिक्षाचा टायर निघाला तर रिक्षा पलटी मारेल.
रिक्षा कौशी आपल्या रिक्षा लय भारी आहे.
मग काय. लाल किल्ला बघा गाईज, लाल किल्ला कसा आहे. आता ताजमहलला चाललो आम्ही, लाल किल्ल्यावर येऊ नंतर.
पाच मिनिट.
पाच मिनिटाचं काम आहे फक्त, बघू शकता असा रस्ता.
किती लांब आहे? एक किलोमीटर लांब आहे फक्त येऊ ना तो.
तसे ताज सॉरी लाल किल्ला आणि ताजमहल येऊ इथं. हो माय गॉड गाईज, कसा विषय आहे माहिती आहे का? आता आम्ही चाललो ई रिक्षामध्ये. बघू शकता कसा सिस्टम. मी डायरेक्ट आता चालवायला घेणार आहे आता डायरेक्ट वन साईड. बघू शकता ही आपली गँग बसते मागं, तर वन साईड चालवणार आहे मी मस्त आहे किंग बादशाह. हे आपल्याला भाई समजवतं काय आहे काय माहिती. जाऊन दे, मी डायरेक्ट आता डायरेक्ट मॅटर होईल आता. अरे कोण मध्ये आला डायरेक्ट उडवा उडी गोष्ट भाई, जास्त नाटकं ना भाई, कोणची टिंगा विंगा बाद सगळी आता होऊ शकता. अकरा टाकीत लावले, वायरी जोरल्या.
तो फक्त बघा.
तार लगाली हो.
चल झाली चालू. कशी गेली वेस्ट पार्किंगला गाडी लावून मस्त घेऊ. भैयाच्या सोबत सवारी करीत एक नंबर ताजमहलची मस्त वाईब घेत आम्ही निघालो जायला ताजमहलला. भैया अभी हम किधर जाने वाले?
ताजमहल.
ताजमहल क्या? ठीक है चलो.
नंतर आपल्याला इथं जायचं आहे.
शिवाजी महाराजांचा पुतळा आहे ना इथं काय?
शिवाजी महाराज
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
के अंदर है, वो भी टू इन वन है, एक साइड ठंडा एक साइड गर्म, सर्दी गर्मी से बारह महीने यूज कर सकते हैं आप. ये सब जो देख रहे हैं ना, ये सब लेदर का ही देख रहे हैं सारा.
चला घेऊ.
इधर लेदर का ही मिलेगा.
तो सगळं लावलं ना. फॅक्टरी फॅक्टरी सोबत कसा झाला काम बॅक.
काय कुठं आलं
पाटण दाखव, पाटण दाखव.
कुठे आलं काम?
थांब थांब.
अरे काम पच्चीस झालं का?
भैयाने आपल्याला एक नंबर भैया अच्छे लगा आपके साथ. चलो बाय बाय बाय. भैयाने आपल्याला वन साइड एक नंबर फिरवला काही. आता आम्ही इथं लाल किल्ल्याला उतरला, त्याने आम्हाला आता इथे जाऊ लाल किल्ल्याला.
आणि याची गेम झाली की
कसा कसा शेणान तुरवले केक हा, कसा कसा काम आहे आज.
बाहेरच्या रिक्षाने केली गेम.
भैयाच्या रिक्षा यायची गेम. चला भैया की होता पण भाई एक एक नंबर सगळा चांगला आहे त्याने मस्त दिसतं. आणि आता आम्ही इथं लाल किल्ल्यात आलो, लाल किल्ल्यात असं फिरू. त्यानंतर ही समोर मेट्रो आहे आपला, त्या मेट्रो मेट्रो मध्ये पण आपण ट्रॅव्हल करणार आज. आज सगळा ए टू झेड आग्रा असा भिंगणार असा चक्री सारखा. तर मेट्रो मधनं जाऊ आपण ताजमहलला. लास्टला ताजमहल ठेवले, तिथनं गाडी गाडी उचलायची घरी, सॉरी घरी नाही वृंदावन. मितला पाठवलं तिकडे तिकीट आणायला. इथं आम्ही थांबलो. लाल किल्ला बघणार आपण आज. लाल किल्ला, लाल किल्ल्यामध्ये आलोत गाईज आम्ही. नील सफेद सफेद नाही हिरवं न पिवलं होऊन लाल किल्ल्यामध्ये सगळं लाल लाल आहे तिथे, मस्त आहे. वाव, कबुतरांचं घर बघा. लाल किल्ल्याचा काही व्ह्यू घ्या थोडासा, असा काहीतरी आहे. मी तर फर्स्ट टाइम झाला आग्राला, ताजमहलला बरेच वेळा गेले, पण इथं फर्स्ट टाइम आलेलो आहे. मस्त वाटतं एक नंबर. फॉरेनर जाम आहे ना इथं, काय माहिती काय विषय. फॉरेनर काय माहिती, बघू शकतो सगळीकडे बहुतेक फॉरेनर दिसतात. फोटोग्राफी कुठल्या लेवलची बघा, जे त्या साईडला उभं आहे हे बघा, आणि हे फोटो बघा, असं वाटतं बोगद्यात ना फोटो काढते.
यान दाखव, यान दाखव. अरे जे इकडे मानकर राईटला राईटला मान. अरे थोडासा राईट.
गाईज तुम्हाला ताजमहल दाखवतो बघा. ताजमहल बघला का ताजमहल? ते तान्या मित्र सारखं मी मला मी पण कॉपी दिली असते, आता मी इथं कॉपी नाही अलाउड म्हणून.
एक आता फील कर, मी तुला कॉपी देतो.
ठीक आहे, कॉफी घे, ही कॉफी घे.
ही कॉफी घेतली आणि
काय ए ए फोटो काढू, फोटो काढायचा त्यांच्याबद्दल.
ब्लॅक कॅपुचिनो का? ब्लॅक कॅपुचिनो.
नको नको, ओके. नाही पण मला आईस लाते आवडते.
मग ताज इथं गरमी आहे.
अरे भाई, हे लांब आहे, पाण्याच्या मध्ये जाऊ, पोहत पोहत तिथनं बघू, मग तिथं मजा जास्त आहे.
ओके ओके ओके, पण तुम्ही ताजमहल बघा इथे एकदम. चला आता चाललो इथनं.
बेडरूम दाखव त्यांचा बेडरूम.
कुठे आहे बेडरूम?
यो बेडरूम आहे का?
हे बेडरूम आहे का? हो मग.
यो ना बेडरूम. यो यो सॉरी सॉरी, यो भाई भाई यो.
की मतलब अच्छा है ना? अच्छा, हाँ, अच्छा अच्छा, हाँ यार, हाँ ठीक आहे ठीक आहे.
हाँ, अच्छा गल्ला भी है बक्की, मतलब यहाँ पे यहाँ यहाँ पे दूंगा गर्दन गर्दन पे।
गाईज आता आम्ही चाललो ताजमहलला. ताजमहलला जाऊ आता. इथं लाल किल्ल्याशी झाला आता, आता ताजमहलला चाललो. भाई इधर खाने के लिए अच्छा क्या मिलेगा? बेस्ट एकदम.
वेज खाना है
हाँ, नाश्ता, मतलब नाश्ता करने का है, खाए नहीं कुछ भी
आपको? यहाँ पे कुछ नहीं मिलेगा अभी, अब पीछे मिलेगा वो अलग से.
अभी. तो चलो ताजमहल से जाके देखते हैं फिर.
ये कचौड़ी कचौड़ी बेड़ी वो मिलता है, वो मिलता है पीछे बढ़िया.
हाँ कचौड़ी
हाँ कचौड़ी चले
नहीं अभी नहीं, अभी ताजमहल जाते हैं उसके बाद में आते हैं.
फिर लौट, फिर जब तक तो खत्म हो जाता फिर समोसा मिलेगा, आलू समोसा.
हाँ समोसा मिलेगा? हाँ ठीक है फिर वो खाएंगे हम भी.
उसके बाद आलू समोसा मिलेगा, हरी चटनी मिलता है और लाल ला, मीठा वाला चटनी मिलता है उसके साथ.
हाँ हाँ अच्छा
मजा आता है गरम समोसा मौसम के हिसाब से खाने मजा आएगा.
हाँ अरे थांब ना, तो काय बोलता ऐकू दे.
या
तो ठीक है चलो अभी चलते हैं ताजमहल. ओ ओ ओ ओ समोसे वाले चाय ले ले, चाय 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 गरम चाय भैया नवीन डायलॉग आणले.
चाय गरम, पीने वाला बेशरम.
ए, ए,
ए, ए, ए चाय गरम, चाय गरम, पीने वाला बेशरम.
किंग किंग भैया बादशाह एक नंबर भैया किंग भेटले. चला आता रस्त्याचे वाई बघा. गाइस अभी हम ताजमहल के अंदर दमदार एंट्री मारते हुए. वो ताजमहलचा गेट बघू शकतो मी. मागचे म्हणजे मागं आलतो आम्ही फिरायला, तो पण दाखवलेला.
Hold me close till I get up.
हाँ भाई बे आप किधर से हो?
बादशाह बादशाह दिल्ली.
दिल्ली के बेताज बादशाह मिले हमको. एक नंबर लगा इनसे मिलके. डायरेक्ट वीडियो चालू, ज्यादा टाइम पास नहीं करने का है भाई, बरोबर है ना?
मोटो ब्लॉगर आहेत, मोटो ब्लॉगर.
मोठं ब्लॉगर दे आपला बघून भाई ते गार असं दहशत पाहिजे फक्त बस
स्वतः मित्राला आलतोय आपल्याला, बोलतो हमको भी लेलो भेटे.
भाई दहशत. काहीच पाणीपुरी खायला आलो, बायाची पाणीपुरी जरा खाऊन बघतो कसा, खाऊन बघतो कशी लागते.
बटर बटर बघ कसं आहे तो.
पहिले दान धर्म करतो मी, नंतर मी खातो. माझ्या तोंडात पाणी आले आता माझी घरी. काहीच त्याला खाऊ पिऊन आलो, ही घेतले बिसलरी, बिसलरी नाही वेगळाच काहीतरी आहे जरा.
कुंतोशी डुप्लिकेट ब्रँड
तर चाललो आता. अरे त्या गाडी तर काढून दे. एका दिले एका दिले. ओ my God, एक
राजला येऊ दे भाई, राजला पहिले.
आदला कुठं येऊ तुला ढोकाचं तुला.
यो नवीनच आहे कोणतरी काही.
हे बाय, हे बाय, हे बाय राज
काय विषय? पाईप पारा नको बसले भाई. वन साइड बॅलन्स आहे, वन साइड बॅलन्स आहे, मानलं पाहिजे.
केला गेला
गाईज, आता आम्ही आलो कृष्ण जन्मभूमी तशी दर्शन घेण्यासाठी. ए थांब, पुरं बघ, उरवशील त्याला एक तर धावता नाही.
गेला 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 जायचं.
आशो, काय विषय?
थोड़ा आगे लो, आगे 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 लो आप
क्यू रस्ता करते का? ओके ओके, निरीक्षण करते का?
और
हल्का सा पल्ली साइड में
हा, ठीक आहे, ठीक आहे, ओके ओके.
कसा उतरतो बरोबर आहे.
पल्ली साइड में दबाओ, आपके लिए तो जगह बनाऊं.
पल्ली साईड.
गाईज, श्री कृष्ण जन्मभूमी मथुराला आम्ही आलेलो आहे सध्या आणि चाललोय मंदिरात दर्शनाला.
फायनली आपण आलो तिथं.
आपली ड्रेसिंग कशी कर ना भाई, अशी ड्रेसिंग आपली.
ड्रेसिंग विचार, ड्रेसिंग. आम्ही नाही, आम्ही लोकल आहेत भाई. ब्रँडेड मुंडा आहे ना, चॉकलेट बॉय आहे.
पाचचा बॅकग्राऊंड बघा काय तर काय, एक नंबर बॅकग्राऊंड आहे, किंग एकदम.
याई तर हाताला आणले रे जायला अख्खी ट्रिप मध्ये.
बघू शकता.
मग काय करायचं? बोल बोल, पटकन बोल, पटकन बोल.
गाईस, तर आतमध्ये दर्शन घेतलं आम्ही आणि मोबाईल अलाउड नव्हता. एक नंबर दर्शन घेतलं पण मस्त पैकी. आणि फुल आतमध्ये एकदम क्रेझी वातावरण आणि काय ती लाइटिंग एम्बे एक नंबर होता मंदिराचा. मस्त की झाला आता. नाही हातून तुम्हाला वाटलं या काय विषय बाई, दहा रुपयाला बाटला घेतली हो.
फोन बिन अलाव नाही ना आतमध्ये?
बघा कशी पोरा, हा
हा मग
दहा रुपये.
कशी बघा बघा कशी दहा रुपयाला बाटली भेटली. आपल्याकडे वीस रुपयाला भेटतं, म्हणजे ट्रस्टीवाले ऐकतं म्हणून दहा रुपयाला. तर आता आम्ही चाललो अ, प्रेम मंदिर वृंदावन. चलो गाईस, आम्ही पाया पाराला आलो का फिरायला आलो का काय आलो का मला काही समज नाही.
हे जे
बघू शकता हे स्नॅप, नुसतं स्नॅप काढला होता. ओके बस.
कोण
बस.
अरे ये दोघं रे, एक लांब राहिले आमचा.
आपला काय संबंध? तो पण का
एक नंबर लागतं गाईस. बाके बिहारी जी की जय. चलो गाईज, आम्ही आता आलो वृंदावनला, बघू शकता तुम्ही. आणि ह्यो प्रेम मंदिरचा मॅप लावले. जरासं लांब आहे फक्त, पण इथे लाल लाल जाम आहे, लाल लाल. इथं आम्हाला निला रस्ता बघायची सवय आहे, पण इथं लाल का दिसतं मला समजा नाही.
नाही, तो लाल तो बॅरिगेटच्या वर जात नाही.
असं आहे का? तर चला आता आम्ही इथे बघू कुठे रूम चांगला असा मस्त की घेतो कुठे रूम. पेंटिंग एक नंबर आहे बाजूला.
हम्म. तो ते बघ.
अं, सजवलं एक नंबर असं बादशाह वाटतं.
वृंदावन में पधारने पर मथुरा वृंदावन किस
हार्दिक स्वागत. गाईस, तर आता प्रेम मंदिरात चाललो आम्ही चालत चालत. इथं गाडी लावले पार्किंगला आणि जाम ट्रॉफिक लागले तिकडं, म्हणून गाडी फिरून नेली आणि ट्रॉ ट्रॉफिकच्या मुलं पार्किंगला लावली आणि आता चालत चालले आहो. तब्बल एक किलोमीटर लांब आहे. काय झालं?
अरे जोडी रे.
ही दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती
जोडी जोडी.
लोक भाई
तुटायची नाही. चला गाईस, तर चाललो प्रेम मंदिरला.
ए यो काढ बघ, यो काढ बघ.
काय आला?
लोक राधा सोबत येतात, पण आम्ही दोस्तांसोबत येतो, कारण की
आना मेरी जान.
पूरी गैंग निकलती.
अरे एक हमारे गैंग में एक ही हम पांच बंदे हैं, हम पांच बंदे हैं, लेकिन हम चार फुल संस्कार है.
नाही सुमित,
ये एस का चौदह है.
तेल तेल
तिथून एक पोरे एक जरा माणूस आणि त्या माणसाने त्या पोरं घेतलेला असं जवळ आणि त्या पोरे बारका पोरे त्यांनी असं एकदम बोर्ड घेतलं, असं नाकानं बोर्ड घालून ठेवलेली. तो ॲ ॲ करतोय. बघितलं का तुम्ही? तुला त्याच बाकी होतो मी.
गाईज, हे बघत टिकला पावडर सगळा करून चालले, सगळं पुरीच बघायला चालले लग्न करायला. हे बघा ड्रेसिंग, सोपं शर्ट, खाली पॅन्ट.
राधे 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 राधे.
यो नवरीचा भाऊ.
यो बघा नवरीचा भाऊ. यो बघ पावडर आणि सोपं पावडर पुढे डिंगल.
तुम्ही भेटायला आले का? भेटायला आले?
पावडर पावडर कुठलं?
आम्ही का?
आम्ही बघायला आले.
नाही. नवरीचा भाऊ म्हणजे आम्ही सोय होईल, सोय होईल म्हणून येतो दर्शन.
ऑर्डर भेटले नाही.
सोय बाई निघेल भिकवा घ्या.
गाईज, तुम्ही सध्या माना नका बघू, मंदिराला बघा आणि एवढं भारी व्ह्यू आहे ना, एकदम सुंदर. बघू शकता फक्त तुम्ही, फक्त व्ह्यू घ्या. ते तुला एक चॅलेंज असणार आहे आपल्याकडनं. आता इथंशी आहे ना झोपून साष्टांग दंड घाल. ओ हो my God, yes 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 भाई, मानला मानला भाई, मानला भाई, मानला मानला.
तिथे एकाला पो- एक पोऱ्याला बापासनी बापासनी पोऱ्याला मारले म्हणून त्याने एक शिव दिली, बापास नाही फाटक्यान हॉटेल तो जाऊ लिंगवर.
का?
मी फोटो करताना लागून त्याच्या का बघत.
नाही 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 याचा ना तो आपल्या अण्णाची आठवली गोष्ट.
काय आला?
हा हा पोऱ्याला
अरे हो.
त्याने पोऱ्यानीच तर ढेंग घुसत त्या अण्णाचे पटकन उठवले का डायरेक्ट भांडी भांडीवाल्यावर बसला डायरेक्ट.
अरे तो काय नाही, मी आता बामणाला विचारलं मंदिर कितने बजे खुलता है, तो बोलते सकाळ से साढ़े आठ बंद होता है दोपहर के बारह बजे. तो आप कितने बजे म्हणजे किती सर असता हो? तो बोलते दिन भर. तो बीच में बंद क्यों करते हो? तो बोलता हमारा भी टाइम रहता है.
<laughs> Lunch time, lunch time.
Lunch time office
Guys बघू शकता असं काय ते मंदिर.
अरे तू तरी तिथे गेला.
सुमित का पाया पाडायला गेले?
दोस्ती ए इचरू ना, इचरू दोस्ती करू का बघू.
नको इथं सुमित पाया बिया पडून आम्ही निघालो. आता चाललो रूम वरती. रूम घेतला ना म्हणजे अजून बघू काय विषय आहे काय नाही. जे टॉप लेवलचा कॉन्टेंट आपल्याला भेटलेले आहे. काय कॉन्टेंट सांग पटकेन.
मागच्या वर्षी पण मी पण आलतो, नवीन चप्पल अठराशे रुपयाची गेली.
हा हा
मी याला तोंड भरून सांगतो नका घेऊ चप्पल, नका घेऊ चप्पल, दोघांना याला पण याला पण. पण हे शॅम्पल दोघं नाही, दोघं पण शॅम्पल आहे.
आणि माझ्या माझ्या लक्षात नव्हतं रे, मी अचानक आलो.
<laughs>
आला मोठपंगारला दोघांच्या चपली गेल्या.
स्वतः का हे बल लावून
नाही ते सुमितचे आहे.
सुमितची ऐक ऐक ऐंशी वर गेम केली पण सुमितला कॉन्डोम मारला, एकच नेली, एकच नेली.
स्वतः बल लावून एकच दिली.
मला पटला विषय. चला
कसा बल लावू शकता मग, कसा बल लावू यो आहे तिकडे.
माणूस की नाही सांगलेला ऐकत नाही.
गाईज मी पण तुम्हाला सांगतो, जर प्रेम मंदिरात तुम्ही येत असाल ना, चप्पल जर सेफ जर पाहिजे असेल तर एक तर रूम ठेवून या, गाडीत काढा, बसमध्ये काढा, कसंही असेल तिथं काढून या, पण इथं ठेवू नका.
चप्पल गाडी कर वाटलं तर या दुकानवाल्यांका द्या.
तुम्ही विचार करसाल इथं बाजूला ठेवतो आम्ही कुठे रेलिंग मध्ये, ते वॉचमॅन येतात आणि डायरेक्ट फेकून देतात कुठून, त्यांना काही घेणं देणं नसतं.
ते एवढं भेटतो नाही रे तिकडे रस्ते बिस्ते कुठं कसं भेटतो बरं डायरेक्ट.
सुमीची तशी एक पडले आणि बाकी काय भेट ना आता, काय बघू टाकून द्यायला लागल.
ती दुसरी काय
तो सुमित तिकडे हात दाखवून भेटले काय त्याला?
नाही नाही भेटलं तर बघलास की
भेटल्यावर सांगतो काय शंभर टक्के तुम्हाला. पण अंशुजी झाले गेम. गाईज, आता विषय असा आहे का आम्ही निघालो, तुम्ही येता का नैनितालला भेटाया? तीनशे सत्तावीस किलोमीटर. चला गाईज, आता आम्ही निघालो प्रेम मंदिरला बाय बाय करून. चलो प्रेम मंदिर बाय बाय, हम जाते हैं हमारे रास्ते पर. ओ my God. चला मस्त आहे की आता आम्ही जाऊ कुठेतरी, बघू चांगली रूम भेटते का आम्हाला. तिथेशी थांबायचा प्रयत्न असणार आहे आमचा. ही तशी जाम महाग रूम आहेत, आम्ही खर्च करणारे माणसं नाही आहेत, आम्ही स्वस्तात मस्त बघणारी माणसं आहेत. तर चिकाट लोक आहे, जाम चिकाट लोक आहे आम्ही.
चिकट लोक आहे हो.
तर बघू आता कुठेतरी आपलं चांगलं रूम घेऊन राहू. तर आता चला मस्त की जाऊ कुठेतरी. पेट्रोल डिझेल भरीत ठेवलं काय तिथं. गाईस, तो विषय असा आहे का आताच रूम बिम आलो मस्त की आणि एकदम बेकार झोप आले. तर आता डायरेक्ट झोपतो मस्त आहे की. तर यो ब्लॉग साईड मी इथंच करतो. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडतो, video like, comment, share, subscribe करा विसरू नका आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.